नमस्कार मित्रांनो, नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण चाललो आहे नाशिकला. नाशिकला चाललो आहे आपण आता आपल्या बहिणीच्या घरी. मित्रांनो, आपण पोचलो आहे आता नाशिकला. आता इथून आपण जाणार आहोत आपल्या बहिणीच्या घरी. बहिणीच्या घरी जाण्याचे कारण असे की बुवाजीबाबा देवस्थान डिग्रस येथे भव्य दिव्य अशी यात्रा भरणार आहे. त्यामुळे आपली भाची, भाचा आणि आपली लाडकी बहीण यांना आपण घेऊन जाणार आहोत संगमनेरला. आणि आता तुम्ही बघा, आपण पोचलो आहे घरी आणि आपली लाडकी बहीण काहीतरी पिशवी घेत आहे. आपला लाडका भाचा बसला आहे गाडीमध्ये आणि लाडकी भाची काढत आहे व्हिडिओ शूटिंग. नाशिकचे आपले काम उरकून आता आपण निघालो संगमनेरच्या दिशेने. मित्रांनो, आमच्या गावातील बुवाजीबाबा देवस्थान दिग्रस येथे भाविकांची यात्रेनिमित्त खूप अशी गर्दी होत असते. तुम्हीही महाप्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती. मित्रांनो, आपण पोचलो आहे संगमनेरला. संगमनेरला पोचल्यानंतर आमच्या स्नेहल दिदीला लागली भूक. मग आम्ही गेलो डॉमिनोज पिझ्झा हाऊसमध्ये. ऑनलाईन ऑर्डर दिल्यामुळे आम्हाला जास्त वेळ तिथे थांबावे नाही लागले. गाडी पार्क करून आम्ही गेलो डॉमिनोजमध्ये आणि आधीसुद्धा माझ्यासोबत आहे. आधी दादानी घेतली आपली पिझ्झाची ऑर्डर आणि चाललाय पुढे. पिझ्झाची ऑर्डर घेऊन आम्ही निघालो आता घराकडे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता पिझ्झाचा मस्तपैकी आनंद घेताना आमचे आधी शेठ आणि स्नेहल दिदीसुद्धा हसत आहे. मित्रांनो, आमच्या स्नेहल दिदीला पिझ्झा खूप आवडतो. मित्रांनो, संगमनेरमधून आम्ही आले बुवाजीबाबा देवस्थान डिग्रस येथे आणि आता थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचणार आहोत. मित्रांनो, याच मंदिराच्या परिसरामध्ये एकवीस डिसेंबर रोजी भव्य दिव्य अशी यात्रा भरणार आहे. तरी दर्शनाचा सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. मंदिरात दर्शन करून आम्ही पोचले आता घरी आणि कृष्णाभाऊ गाडीतले पिझ्झा बाहेर काढत आहे, दीदी शूटिंग काढत आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.